Hi friends, SM Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 11वी वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती. तर या विषयाचे जे प्रकरण पहिले आहे चिटणीस, तर या प्रकरणाचा स्वाध्याय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच स्वाध्याय भाग 1 व स्वाध्याय भाग 2, तर या व्हिडिओमध्ये आपण याच प्रकरणाचा जो काही स्वाध्यायचा क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे तर तो क्वेश्चन नंबर फर्स्ट आपण या दोन व्हिडिओमध्ये पूर्ण केलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चिटणीस या प्रकरणाचा जो काही स्वाध्याय आहे तर त्या स्वाध्यायाचा क्वेश्चन नंबर सेकंड पाहणार आहोत. आता बघा, क्वेश्चन नंबर सेकंड काय दिलेला आहे ते आपण पाहू. तर क्वेश्चन नंबर सेकंड आहे, खालील संकल्पना स्पष्ट करा. क्वेश्चन नंबर सेकंड काय आहे? खालील संकल्पना स्पष्ट करा. आता बऱ्याच वेळा हा क्वेश्चन तुम्हाला 2 मार्क्सला एक्झामला विचारला जातो. आता त्यामध्ये बघा, पहिली संकल्पना दिलेली आहे ती म्हणजे चिटणीस. आता चिटणीस ही जी काही संकल्पना आहे तर ही संकल्पना आपल्याला काय करायची आहे? स्पष्ट करायची आहे. आता ही संकल्पना स्पष्ट करत असताना आपण पहिला मुद्दा काय सांगू शकतो यामध्ये, तर दुसऱ्याच्या वतीने लिहिण्याचे काम करणारी व्यक्ती, विशेषतः जी दुसऱ्या व्यक्ती, संस्था, मंडळ यांचा पत्रव्यवहार सांभाळणे, नोंद ठेवणे आणि इतर विविध कामे करण्यासाठी नियुक्त केली जाते तिला चिटणीस असे म्हणतात. त्यानंतर बघा, यामध्ये आपण दुसरा मुद्दा सांगू शकतो की चिटणीसाचे प्रामुख्याने 2 प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे खाजगी चिटणीस किंवा त्यालाच काय म्हटलं जातं, व्यक्तिगत चिटणीस, आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे संस्थात्मक चिटणीस. त्यानंतर बघा, चिटणीस ही संकल्पना स्पष्ट करत असताना आपण पुढचा मुद्दा सांगू शकतो की चिटणीसाची नियुक्ती संघटनेचे काम सुरळीत चालण्यासाठी आणि पत्रव्यवहार, सभा, दप्तर नोंदणी ठेवणे व प्रशासकीय कामकाजात सहाय्य मिळवण्यासाठी केली जाते. तर अशा प्रकारे आपल्याला काय करता येईल, चिटणीस ही जी काही संकल्पना आहे तर ती संकल्पना स्पष्ट करता येईल वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे. त्यानंतर बघा, पुढची जी काही संकल्पना आहे तर ती संकल्पना आहे विश्वासू अधिकारी. दुसरी संकल्पना आहे किंवा संज्ञा आहे विश्वासू अधिकारी. आता विश्वासू अधिकारी ही संकल्पना स्पष्ट करत असताना आपण पहिला मुद्दा काय सांगू शकतो तर चिटणीस हा व्यवसाय संस्थेचा एक विश्वासू अधिकारी असतो. त्यानंतर पुढचा मुद्दा आपण सांगू शकतो, चिटणीस हा संस्थेची गोपनीय माहिती सुरक्षित ठेवणारा परिरक्षक म्हणून काम करतो. त्यानंतर बघा, विश्वासू अधिकारी ही संकल्पना स्पष्ट करत असताना पुढचा मुद्दा आपण सांगू शकतो, चिटणीस हा महत्त्वाचे दस्तऐवज गोपनीय ठेवण्याचे व सांभाळण्याचे काम करतो. त्यानंतर बघा, पुढचा पॉईंट आपण यामध्ये सांगू शकतो की विश्वासू अधिकारी म्हणून चिटणीसाचा संस्थेतील उच्च व्यवस्थापन आणि धोरणांची अंमलबजावणी यांच्याशी जवळचा संबंध असतो. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, ही जी काही विश्वासू अधिकारी ही संकल्पना आहे तर ती संकल्पना वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करू शकतो. त्यानंतर बघा, पुढची जी काही संकल्पना आहे तर ती संकल्पना आहे कायदेशीर बाबींची पूर्तता करणारा अधिकारी. काय संकल्पना आहे? कायदेशीर बाबींची पूर्तता करणारा अधिकारी. आता ही संकल्पना स्पष्ट करत असताना आपण पहिला मुद्दा काय सांगू शकतो बघा, संस्थेच्या वतीने विविध कायद्यातील तरतुदींची पूर्तता करण्याची जबाबदारी चिटणीसाची असते. त्यानंतर दुसरा मुद्दा आपण सांगू शकतो की चिटणीसाला अनेक कायदेशीर कामे पूर्ण करावी लागतात. त्यानंतर बघा, पुढचा मुद्दा आपण सांगू शकतो, चिटणीसाला कायद्याच्या तरतुदीनुसार अनेक पुस्तके, नोंदवह्या तयार कराव्या लागतात व जतन करून ठेवाव्या लागतात. त्यानंतर बघा, ही संकल्पना स्पष्ट करत असताना आपण पुढचा मुद्दा सांगू शकतो, कंपनी कायदा 2013नुसार ठरवून दिलेल्या मुदतीच्या आत संबंधित अधिकाऱ्याकडे विवरणपत्रे, तपशील, दस्तऐवज सादर करावे लागतात. म्हणजे जो काही चिटणीस असेल तर त्या चिटणीसाला कायदेशीर बाबींची पूर्तता करत असताना कंपनी कायदा 2013नुसार ठरवून दिलेल्या मुदतीच्या आत जो काही संबंधित अधिकारी असेल तर त्या अधिकाऱ्याकडे विवरणपत्रे, तपशील, दस्तऐवज सादर करावे लागतात. म्हणजेच थोडक्यात काय की कायदेशीर बाबींची पूर्तता करावी लागते. तर अशा प्रकारे आपल्याला कायदेशीर बाबींची पूर्तता करणारा अधिकारी ही संकल्पना काय करता येईल, वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येईल. त्यानंतर बघा, पुढची संकल्पना आहे ती म्हणजे मुत्सदीपणा. पुढची संकल्पना काय आहे? मुत्सदीपणा. आता मुत्सदीपणा ही संकल्पना स्पष्ट करत असताना पहिला मुद्दा आपण सांगू शकतो की मुत्सदीपणा म्हणजे योग्य ठिकाणी योग्य वेळी योग्य गोष्ट करणे होय. त्यानंतर बघा, दुसरा मुद्दा आपण सांगू शकतो ही संकल्पना स्पष्ट करत असताना, तो म्हणजे चिटणीसाच्या अंगी मुत्सदीपणा हा गुण असणे आवश्यक असते, कारण चिटणीसाला अनपेक्षित व कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागते. त्यानंतर बघा, नेक्स्ट पॉईंट आपण यामध्ये किंवा मुद्दा आपण यामध्ये सांगू शकतो की चिटणीसाचा वेगवेगळ्या व्यक्ती व संस्थांशी संबंध येत असतो, त्यामुळे त्याच्याकडे दुसऱ्याच्या भावना न दुखावता काम करण्याची काय असली पाहिजे? क्षमता असली पाहिजे किंवा गुण असला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी काही मुत्सदीपणा ही संकल्पना आहे तर ती संकल्पना स्पष्ट करता येईल. त्यानंतर बघा, पुढची जी काही संकल्पना आहे ती आहे निष्ठा. आता ही जी काही संकल्पना आहे तर ती संकल्पना स्पष्ट करत असताना आपण पहिला मुद्दा सांगू शकतो की निष्ठा म्हणजे विश्वासार्हता होय. काय म्हटलेले? निष्ठा म्हणजे विश्वासार्हता होय. त्यानंतर बघा, नेक्स्ट मुद्दा किंवा पुढचा मुद्दा आपण सांगू शकतो की संस्थेचा विश्वासू अधिकारी म्हणून चिटणीसाने संस्थेची माहिती गोपनीय ठेवली पाहिजे. त्यानंतर बघा, पुढचा मुद्दा आहे चिटणीस आपल्या संस्थेबद्दल निष्ठावंत असला पाहिजे. त्यानंतर पुढचा मुद्दा सांगू शकतो आपण, चिटणीसाने आपल्या संस्थेच्या उद्दिष्टांना प्रथम प्राधान्य दिले पाहिजे. तर अशा वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे आपण निष्ठा ही संकल्पना स्पष्ट करू शकतो. तर अशा प्रकारे आपण क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये दिलेल्या ज्या काही वेगवेगळ्या संकल्पना आहेत तर त्या संकल्पना थोडक्यात कशा स्पष्ट करायच्या ते पाहिल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.